नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण डिनरमध्ये काय बनवतोय, पूर्ण ताट कशा पद्धतीने किंवा काय टिप्स आहेत, काय छोट्या छोट्या गोष्टी मी करत असते त्या तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात आधी तर मला इथे डाळ भिजत घालायची होती, त्यामुळे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अर्धी अर्धी वाटी घेतलेली होती आणि आधी 2 तास आधी छान भिजत घातलेली होती. कारण आपल्या जेवणाची तयारी आधीच असेल ना तर आपल्या कामाचा ताण कमी होतो आणि आपल्या लक्षातही राहतं की येस आपल्याला काय बनवायचे. आणि हे सगळं करताना ना हे लक्षात घ्या की आपला मेनू काय आहे हे आधीच ठरलं पाहिजे. म्हणजे एक प्रहर आधी, सकाळचा रात्री, रात्रीचा सकाळी, अशा हिशोबाने आपलं गणित चालूच असतं. प्रत्येक स्त्री ह्या हिशोबाने गणित करत असते, कारण की ऐन वेळेवर कधी कधी ना काहीच सुचत नाही. पण हा ही गोष्ट तेवढी खरी आहे, पण ही कधीतरी होते की ऐनवेळी आपल्याला काहीतरी सुचत नाही आणि मग भलतंच काहीतरी सुचतं आणि नवीन पदार्थ तयार होतो. हाही भाग आहे, पण हे कधीतरी होतं. पण जेव्हा आपली रुटीन असते तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा लक्षात घेऊन आपण आपली कामं ठरवली पाहिजे. तर इथे मी आता कुकर लावून घेतलेला आहे, डाळ भिजत घातलेली होती आणि जी डाळ भिजत आता ती डाळ छान भिजून झालेली होती 2 तास आधीच. तर त्यानंतर मी इथे आता त्याला शिजायला ठेवणार आहे, कारण की इथे मी आज पालक डाळ बनवणार होते, पण जर कुकरमध्ये पालक डाळ लावली म्हणजे डाळ आणि पालक एकत्र लावली तरी चालते, पण ती जास्त शिजू शकते. आणि पालक डाळ ही कशी डाळ थोडी दिसली पाहिजे आपल्याला, त्या हिशोबाने असावी असं आमचं तरी मत आहे. त्यामुळे मी आता डायरेक्ट याला शिजवून घेतली आणि भिजत घातल्यामुळे जास्त वेळ काही लागत नाही. त्यानंतर इथे पालक आहे ना तो खूप जास्त बारीक चिरून घ्यायचा आहे, एकदम बारीक, कारण की जर तो बारीक चिरला नाही तर असे लांब लांब जे म्हणतात दोऱ्यासारखे किंवा लांब लांब पालकांचे जे पानं आहेत ती आपल्या दाताखाली येतात किंवा असं जेवताना व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे जेवढी जमेल तेवढी बारीक छान बारीक चिरून घ्या. तर मी अशा पद्धतीने माझी पालकसुद्धा चिरून झालेली आहे आणि इथे आपण जे डाळ भिजत घातलेली होती त्यामध्ये आता ही पालक टाकून देते आणि ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. पालकही लवकर शिजतो आणि आपल्या डाळी जर आपण भिजत घातल्यामुळे त्याही लवकर शिजतात. त्याला मस्त असं झाकण लावून मीडियम हीटवर याला जर तुम्ही 10 मिनटं, 7 ते 10 मिनटं जर शिजवलं तर आपली डाळ व्यवस्थित शिजून तयार होते जशी आपल्याला हवी त्याप्रमाणे. त्यानंतर येते ती म्हणजे आपलं कणिक भिजवायचं काम, कारण की आपल्याला कणिक ही चांगली मुरली पाहिजे, त्यानंतरच आपल्या पोळ्या छान मऊ लुसलुशीत होतात. त्यासाठी आधी ना इथे कणकेमध्ये फक्त थोडंसं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही वाटलं असं थोडंसं तेलसुद्धा टाकू शकता, कोणी कोणी टाकतं, तर मी टाकत नाही, फक्त मीठ टाकले आणि पाण्याने छान मळून घेतलेली आहे. आणि याला जास्त काही जोर लावत बसावा लागत नाही, कारण की जर आपण आधी कणिक मळून घेतलेली असेल तर आपल्याला खूप जास्त त्याला मळावं लागत नाही, व्यवस्थित छान मऊ लुसलुशीत पोळ्या होतात आपल्या. आणि खूप जास्त म्हणजे म्हणतात ना त्याला मळणं हा प्रकार त्यामध्ये निघून जातो. तर इथे छान पाणी टाकून थोडीशी हलक्या हाताने जी म्हणतात ना भिजवणं तशी व्यवस्थित भिजवून गोळा करून साईडला ठेवून दिलेली आहे, तर ती छान मुरत राहील. त्यानंतर आजच्या आपल्या ताटामध्ये असणार आहे ते म्हणजे अळूचे पानं, म्हणजे अळूच्या वड्या. त्यासाठी मी इथे अळूचे पानं घेतलेले होते, स्वच्छ धुवून त्याच्या शिरा वगैरे काढून घेतलेले होते. त्यानंतर इथे त्यामध्ये मी घेतलेलं आहे बेसन आणि आपण जे काही सगळे मसाले वापरतो ते. त्याचप्रमाणे इथे मी ओवा आणि तीळ ह्या दोन गोष्टी तर अळूवडीमध्ये हव्याच असतात. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत थोडं थोडं करून पाणी, कारण की पाणी खूप जास्त झालं तर अळूवड्या आपल्या जमणार नाही. आणि शक्यतो ह्या मी आत्ता सासूबाईंच्या पद्धतीने बनवते, त्यामुळे हे त्यामध्ये टाकलेलं आहे सोडा आणि लिंबू, कारण की आपण इतर वेळी जेव्हा बनवतो तेव्हा आपण त्यामध्ये सोडा हा प्रकार टाकत नाही, पण सासूबाईंच्या पद्धतीने घरातल्या म्हणजे मिस्टरांना जास्त आवडतात, त्यांना त्यांच्या आईच्या हातच्या तशा आवडतात, तर मी कधी कधी अशा पद्धतीने सुद्धा बनवते. तर थोडंसं पातळ मिश्रण असतं आणि ते लावून घेते आणि अशा व्यवस्थित त्याचे रोल करून घेतलेले आहे. आणि हे तव्याला थोडंसं तेल टाकायचं आहे पॅनमध्ये आणि हे अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे आहेत. तर ही एक पद्धत आहे जी मला नंतर कळली होती, तर मी अशा पद्धतीने आता अळूच्या वड्या बनवते. हे सगळं करत असताना संध्याकाळची वेळ झालेली होती, तर आपल्या संध्याकाळी आपल्या देवपूजा तर झालीच पाहिजे. तर इथे मी सुद्धा दिवा आणि धूप अगरबत्ती लावून घेते, परत आपल्या कापूर असेल तोही करून घेते. आपली देवपूजा ही असतेच असते. तर हे सगळं झाल्यानंतर तर आपली आता कणिकसुद्धा मुरलेली होती छान. आणि हे बघा आलटून पालटून घ्यायच्या आहेत अळूच्या वड्या. इथे सोडा टाकल्यामुळे ना असे छान फुगतात, आतून थोडंसं पोकळ होतात हे आणि असं सॉफ्ट राहतात ह्या वड्या. तर ह्याचं टेक्स्चर हे सॉफ्ट असं असतं. तर इथे आपला कुकर झालेला मी बंद केलेला आहे, आपली डाळसुद्धा शिजून तयार झालेली आहे, ते सुद्धा बंद केलं आहे. आणि आता मी इथे करून घेणार आहे पोळ्या, कारण की हे सगळे पदार्थ जरा गरमागरम खायला छान वाटतील, त्यासाठी म्हणून मी वरण म्हणजे डाळ भाजी जी आहे ती सगळ्यात शेवटी मी त्याला फोडणी घालणार आहे. तर इथे मी आता मस्त पोळ्या करून घेते. आता थोडंसं याला तेल लावलेलं आहे कणकेला आणि थोडंसं बस हलक्या हाताने मळले ना तरी आपली ती कणिक तयार होते, म्हणजे खूप जास्त जोर लावावा लागत नाही. त्यासाठी आधी आपण सगळ्यात आधी स्वयंपाकाची सुरुवात इथूनच केलेली बरी असते, आरामात ती छान मुरते. तर मी इथे आज तेलाच्या पोळ्या करते, कधी मी फुलके करते, कधी मी तेलाच्या पोळ्या करते, असं काही ठरलेलं नसतं. कधी कधी भाजी खूप जास्त आपल्या आवडीची असेल ना तर मग मी तेल लावून पोळ्या करते, आणि जर असं असेल की ओके ओके तर ठीक आहे, मग फुलकेसुद्धा करते. तर हे प्रत्येकच जण आपापल्या पद्धतीने करत असतं. तर कारण की त्या पोळ्यांचे प्रकार म्हणाल तर किती सारे प्रकार आहेत. कोणी पराठेच बनवतं, कोणी त्याचे असे छान रोल करून काय म्हणतात त्याला लच्छा पराठा बनवतं. तर मीही असे काहीतरी प्रकार करत असते, पण आपण डेली रुटीनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करत नाही. ह्या सगळ्या गोष्टी खूप क्वचित आपण करत असतो, कारण की त्याला वेळही तेवढा लागतो, त्याला मेहनतही तितकीच आहे, पण डेली रुटीनमध्ये आपण ज्या नॉर्मली जशा करतो तशाच पद्धतीने मी करून घेते. आणि मस्त आता मी गेल्या काही दिवसांपासून मी लोखंडाच्या तव्याचा उपयोग करते आणि त्याचप्रमाणे फुलके जेव्हा मी करत होते ना तेव्हा मी गॅसवर त्याला शेकत होते. तर काही कारणास्तव म्हणजे असं म्हटलं जातं की ते चांगलं नाही आहे डायरेक्ट फ्लेम लागणं, त्यासाठी म्हणून मी ते सुद्धा बंद केलेलं आहे आणि आता फक्त तव्यावर शेकून घेते. फुलके जरी केले तरी तवा उचलत नाही बिलकुल. तर ही एक माझी बदल मी माझ्या स्वयंपाकघरामध्ये केलेला आहे. जमत असेल तर तुम्हीसुद्धा करा, कारण की खरंच ती फ्लेम चांगली नाही आहे असं म्हटलं जातं त्यासाठी. तर आपले काही पदार्थ तयार झालेले आहेत आणि आमच्या तरी घरी रोजच्या जेवणामध्ये कोशिंबीर ही हवीच असते. आणि जेव्हा आपण पत्ताकोबी घेतो नवीन नवीन, जेव्हा एकदम फ्रेश असते तेव्हा ती कट करायला ना खूप चांगलं वाटतं आणि त्याचा असं एक वेगळा आवाज येतो, तो मला जास्त आवडतो. आणि जर चाकूला व्यवस्थित धार असेल ना तर अशी मस्त पातळ पातळ छान कट केले जातात, जसं काही आपण एखाद्या चॉपरमध्ये केलेलं आहे त्याप्रमाणे. तर तीही पत्ताकोबी मी कापून घेतलेली आहे. त्याची कोशिंबीर मी कशा पद्धतीने करेन ती तुम्ही पुढे बघाच. तर इथे आता डाळभाजीची मी तयारी करून घेत आहे. तर लसूण छान ठेचून घेतलेला आहे आणि कांदा टमाटर आहे ते कापून घेतलेलं आहे. खूप जास्त त्याला फोडणी ला साहित्य काही लागत नाही. त्याचप्रमाणे आता जेवणामध्ये ना ह्या सगळ्या गोष्टी आपल्या असतातच, असं म्हणत नाही की मी ह्या रोजच असतात, पण कधीतरी असं नाही जेव्हा आपण असं मनापासून स्वयंपाक करतो किंवा खूप जास्त असं हॅपी मूडमध्ये करतो ना तेव्हा खूप साऱ्या गोष्टी आपल्याला आठवतात. तसाच आजचा माझा दिवस होता, तर म्हणूनच मी शूटसुद्धा करायला घेतलं. म्हटलं चला आज मला हे सगळं छान छान बनवायचं आहे. तर इथे थोडंसं जेवणासोबत करम करम असावं त्यासाठी म्हणून पापड वगैरे असतं. तर आज मी इथे पोंगे फ्राय केलेले आहे. याला नळ्याच म्हणतात, फ्राईज म्हणतात, तुम्ही काय म्हणता तुम्हाला माहिती, पण असं हे आवडतं मुलांना आणि मोठ्यांना सगळ्यांना. जेवणासोबत थोडंसं करम करम असलं की छान वाटतं. आणि इथे मी आता फोडणी करून घेते आहे डाळभाजीसाठी. तर इथे जास्त काही नाही, अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, त्यानंतर राई जिऱ्याची फोडणी टाकली आहे, हिंग टाकलेलं होतं, थोडेसे मेथीचे दाणेसुद्धा आता मी टाकायला सुरुवात केलेली आहे, कारण की मेथी थंडीच्या दिवसांमध्ये चांगली असते आणि फोडणीमध्ये मेथी टाकल्यानंतर अजिबात स्वाद लागत नाही किंवा म्हणजे असं जे की कडवटपणा लागत नाही असं माझं म्हणणं आहे, नाहीतर त्याचा एक स्वाद वेगळा आहेच, तर तो एक चांगला लागतो त्यासाठी. आणि बाकी कोणाला कळतही नाही की आपण मेथीचे दाणे खाल्लेत म्हणून. तर इथे आपली मस्त फोडणी तयार झालेली आहे. कांदा टमाटर टाकलेला आहे आणि आपण जसं परततो नेहमीप्रमाणे तशाच पद्धतीने परतून घेतलेलं आहे आणि खलबत्त्यातलं पाणी छान विसळून टाकलेलं आहे, कारण की अरे चांगला स्वाद असतो त्यामध्ये, त्यामुळे लसणाचा. तर हे सगळं टाकून घेतलेलं आहे आणि आता आपली जी डाळ आहे, डाळ आणि पालक रेडी झालेलं आहे. बघा ही अशी थोडीशी ना डाळ डाळ दिसते. आता मी खूप जवळून तुम्हाला नाही दाखवू शकत आहे, तर पण अशा पद्धतीने राहते. जर आपण कुकरमध्ये लावली ना तर एकदम मॅश होऊन जातं सगळं, तुम्हाला डाळ दिसणारच नाही त्यातली, असं माझ्यासोबत तरी होतं. कारण की आपण जर वरण आणि भात लावत असू तर आपल्याला भात शिजण्यासाठी सुद्धा एक पर्टिक्युलर टाईम पाहिजे असतो आणि तेवढ्या याच्यामध्ये डाळ जास्त शिजून जाते असं होतं. त्यासाठी म्हणून मी ही मेथड यूज करते. जर डाळ पालक करायची असेल, मेथी पालक करायची असेल तर ही पद्धत नक्की यूज करून बघा.
तर इथे मी पत्ताकोबी कापलेली आहे, त्यामध्ये कांदासुद्धा टाकलेला होता, अर्धा कांदा आणि अर्धा टमाटर असं छान लांब लांब चिरलेलं होतं. त्यानंतर इथे मी टाकलेली आहे काळी मिरी, मीठ आणि थोडंसं मी टाकणार आहे इथे लिंबू. तर आपण बाहेर जसं कबाब वगैरे मिळतात किंवा स्टार्टर मिळतं त्यामध्ये बघा कसं छान असं सॅलेड असतं, तर तशा पद्धतीचं सॅलेड बनवते. हे सॅलेड घरातल्यांना खूप जास्त आवडतं, म्हणजे इवन वेदांतसुद्धा असंच खातो, त्यामुळे मला जास्त बरं वाटतं की ते भाज्या अशा कच्च्यासुद्धा खाल्ल्या पाहिजे, काही भाज्या कच्च्यासुद्धा चांगल्या लागतात त्यासाठी. तर अशा प्रकारचं सलाड आमच्या घरी नेहमी बनतं आणि आत्ताच्या सीझनमध्ये छान पत्ताकोबी येत आहे. आणि ही पत्ताकोबी कशी म्हणजे आत्ता लगेच आपण आणतो आणि बस 2 दिवसामध्ये केलं ना तर बरं वाटतं, नंतर ती थोडीशी कोमेजते, मग थोडीशी नरम पडते, तर त्यावेळी तो क्रंचीपणा त्यातला निघून जातो. त्यामुळे अशी तयार एकदम फ्रेश फ्रेशमध्ये पटकन केलेली बरी. तर आपल्या अळूवड्या छान तयार झालेल्या होत्या आणि व्यवस्थित शिजून होतात ह्या, काही त्याला वेगळं करावं लागत नाही. बस थोडंसं मी तेल टाकलेलं आहे, एकदम कमी तेलामध्ये ह्या होतात. आणि त्यानंतर इथे जिरं आणि तीळ टाकलेलं होतं आणि बस या कट करून थोड्याशा त्याच तव्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे, जेणेकरून थोडासा अजून क्रिस्पीपणा येतो त्यासाठी. वरून थोडंसं अजून तेल टाकलं आणि बस आपल्या गरमागरम अशा अळूवड्यासुद्धा तयार झालेल्या होत्या. तर डाळ भाजी तयार, अळूवड्या तयार, सगळं जेवणसुद्धा तयार झालं होतं. तर चला आज ताटसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर आपल्या ताटामध्ये मीठ हा प्रकार नक्कीच असतो आणि प्रत्येक महाराष्ट्रीयनची सुरुवातच आपल्या मिठापासून होते. ताट वाढायचं म्हटलं तर ताट वाढणं ही सुद्धा एक छान कला आहे. त्यानंतर मी ते कोशिंबीर वाढलेली आहे, त्यानंतर इथे फ्राईज आहे, मग येते ते आपलं गाजराचं लोणचं, कारण की सीझन आहे आणि घरी मस्त फ्रेश बनलेलं आहे, अळूच्या वड्या आणि सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे आणि त्याने छान असं पोट भरणार आहे ते म्हणजे मस्त असं डाळ पालक. आणि इथे टाकलेलं आहे गरमागरम भात. आणि भातावर म्हणतात ना की वरण हे असलंच पाहिजे, रिकामा भात असू नये, त्यामुळे थोडंसं त्याच्यावर ठेवलेलं आहे आणि गरमागरम चपात्या. तर हे होतं आजचं ताट आणि आजचं पूर्ण जेवण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. चला भेटूया नवीन एखादा व्हिडिओ.